नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. रान बाजार या वेबसिरीजमुळे घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री माधुरी पवार आता स्टार प्रवाहच्या येड लागलं प्रेमाचं मालिकेत झळकणार आहे. तिच्या जबरदस्त एंट्रीचा प्रोमो नुकताच सर्वांसमोर आला आहे. हातात डिझायनर अंगठी, कडा, डोळ्याला हटके गॉगल अशा डॅशिंग लुकमध्ये माधुरीने या मालिकेत एंट्री घेतली आहे. या मालिकेत ती निक्की हे पात्र साकारणार आहे. निक्की आणि मंजिरीमध्ये वाद होतो आणि शेवटी मंजिरीला त्रास दिल्यामुळे राया निक्कीची गाडी जाळतो असा प्रसंग या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. प्रेक्षक आता माधुरीच्या एंट्रीची प्रचंड आतुरतेने वाट पाहत आहे. तर येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये या नव्या पात्रामुळे राया आणि मंजिरीच्या आयुष्यामध्ये आणखी कोणतं नवं वादळ येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान देव माणूस रान बाजार या कलाकृतीमुळे अभिनेत्री माधुरी पवार घराघरात लोकप्रिय झाली. मेहनतीच्या जोरावर आज अभिनेत्रीने मराठी कलाविश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर तिच्या येण्यामुळे मालिकेमध्ये कोणता मोठा धमाका होणार हे पाहण्यासाठी आपण उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की कळवा.